बदलापूर शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने बदलापूर शहरातील नागरिकांची वाढती विजेची मागणी लक्षात घेऊन चारशे मेगावॉट अधिक वीज बदलापूर शहरातील नागरिकांना उपलब्ध होणार आहे. याबाबत टाटा पॉवर कंपनीबरोबर एक महत्त्वपूर्ण करार येत्या मार्च महिन्यापर्यंत करण्यात येणार आहे. यासाठी एक मोठे स्विचिंग स्टेशन उभारण्यात येणार असून त्यासाठी कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील कात्रप मोहपाडा येथील सुमारे चार एकर जागा नगरपालिकेला हस्तांतरित करण्यात येणार आहे. टाटा पॉवर कंपनीचे वरिष्ठ अधिकारी तसेच कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि पालिका प्रशासनाचे इतर अधिकारी यांनी आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत नुकतीच या जागेची पाहणी केली आहे. येत्या महिन्याभरात ही जागा पुढील कामासाठी टाटा कंपनीला हस्तांतरित करण्यात येणार असून सातत्याने खंडित होणाऱ्या विजेपासून नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे.
टाटा कंपनीने फार महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला टाटाच्या माध्यमातून सप्लाय देण्याचा जो एक निर्णय झाला आहे, मी मनापासून टाटाचं अभिनंदन करेल. बदलापूर वाढती लोकसंख्या जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात आता सध्या आपल्याला लोड नाही आहे आणि त्यामुळे एम एस ई बीची कसरत होत होती आणि टाटाने साथ दिल्यामुळं तो आता मार्ग मोकळा झाला. चार एकर जागेमध्ये त्यांचा प्रकल्प इथं उभा करतात ते आणि बदलापूरसाठी चारशे मेगावॅट ना
चारशे मेगावॉट फ्युचरमध्ये.
चारशे मेगावॅटचा सप्लाय बदलापूरसाठी भविष्याच्या वाढीसाठी सुद्धा कायमस्वरूपी बदलापूरचा प्रश्न सुटतो. आणि निश्चितपणे एम एस सी बी आणि टाटा या दोन्हींच्या संगनमताने ह्या प्रकल्प राबवला जाईल आणि त्याचा फायदा आमच्या बदलापूर शहराला होईल.
या टाटा पॉवरच्या लाईन्स ज्या बदलापूर शहरातून जात आहेत त्याच्यावरनं आम्ही पहिले प्रथम हंड्रेड के व्हीवरती इथं पहिले सबस्टेशन बनवू. त्याच्यामुळे इथल्या जी लोड शेडिंगची समस्या आहे ती लवकर सुटेल. एम एस सी डी सी एलकडनं आम्हाला त्यांचं जे सहकार्य मिळाल्यामुळे आम्ही ह्या प्रपोजल जे आहे ते आता आम्ही अप्रूव्हलला टाकू गव्हर्नमेंटकडे, आपल्या एम ई आर सीकडे. M E R C approve झाला की पहिले हा हंड्रेड के व्हीचा जो सप्लाय तो तयार होईल आणि नंतर फ्युचरमध्ये जे चारशे के व्ही लाईन बाजून जाते त्याचा आम्ही कनेक्शन करून घेऊ आणि फ्युचरमध्ये चारशे मेगावॉट जी डिमांड राहील बदलापूरची ती मीट होईल या प्रोजेक्टमुळे. नाही, ग्राहका याच्यामध्ये हा महत्त्व आहे की ग्राहकांपर्यंत जे बिल राहील ते एम एस सी डी सी एलचं आहे, कारण हा area M S C D C एलचा आहे. आम्ही फक्त बल्क पॉवर म्हणजे रिटेलवाले M S C D C L असेल, आम्ही बल्कमध्ये पॉवर त्यांना देऊ. ॲक्च्युली बल्क पॉवरचाच यांना इथे इश्यू आहे. रिटेलमध्ये त्यांच्याकडे पॉवर म्हणजे त्यांच्या बल्क सप्लाय नसल्यामुळे ते लोडशेडिंग करावं लागतं त्यांना, ते कमी होईल, लोडशेडिंग झिरोच होईल जवळ हे आल्यावरती राहणारच नाही. अठरा महिने आम्हाला M E R C approval झाल्यानंतर अठरा महिने लागतील आम्हाला, कारण बेसिकली ते ट्रान्सफॉर्मर इक्विपमेंट जे आहे ते मिळायला जरा डिफिकल्टी, आजकाल ट्रान्सफॉर्मर लवकर मिळत नाही, तेच फक्त आणायचं असतं. बाकी अदरवाईज जे सिव्हिल वर्क वगैरे ते आमचं कंपनी लवकर फटाफट करेल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.